एरंडोली येथील जबरी चोरीच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना जेरबंद. जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यात यश. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याची कारवाई. सूरज मगदूम राहणार एरंडोली हा कॉलेजमधून घरी जात असताना एरंडोली म्हसोबा मंदिरजवळ हर्षद मजगे आणि त्याच्या दोन साथीदारांनी अडवून दारू पिण्यासाठी पैसे मागितले. पैसे देण्यास नकार दिल्याने सूरज मगदूम याला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडील 5800 रुपये जबरदस्तीने काढून घेऊन त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात सूरज मगदूम यांनी तक्रार दिल्यानंतर तिघांवर जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्यातील आरोपी हर्षद सुकुमार मजगे, अंकुश कृष्णा गावडे, शीतल सुरगोडा पाटील सर्व राहणार एरंडोली या तिघांना मिरज ग्रामीण पोलिसांनी जेरबंद करून रोख रक्कम 5800, मोटरसायकल असा 15,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित सीत, पोलीस उपनिरीक्षक अझर मुलानी, सचिन पवार, अजित पाटील, उदय लवटे, भरत पवार, सैफ अली शेख यांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Erandoli.